नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गेले काही तास तुम्ही विचार केला असेल की Mukta कुठे गायब झालेली आहे. 45 तास Mukta गायब झालेली होती आणि आत्ता उगवली आहे. काय Mukta, काय करत होती?
45 काय, 45 काय?
45 तास गायब होती ही, तुम्ही सगळे शोधत होते तिला.
मी सांगायचं नसतं ते, साधना करणारा माणूस सांगत नाही.
कुठे गेली होती? वा वा, साधना करणारा माणूस सांगत नाही, पण आता बघते काय नेमकं तू?
हे मोदीजी ध्यान करत होते ना, त्यांचे फोटो बघत होती, प्रेरणा घ्यावी म्हणून.
मोदीजींचे ध्यानाचे फोटो 45 तासाचे बाहेर आलेत आणि आता आम्ही तेच बघत होतो आणि आम्हाला असं कळतंय की अरे लोकांनी काय कमेंट केलेलं आहे त्या फोटोजवरती, काय म्हणजे कमाल केली बाबा लोकांनी. म्हणजे लोक म्हणतात 8 कॅमेरे, 4 ड्रेस आणि 3000 पोलीस आणि कमांडोज घेऊन हे ध्यान सुरू होतं. Mukta, तू पण एवढे लोक घेऊन गेली नव्हती ध्यानाला, गायब झाली होती. काय म्हणणं आहे तुझं?
नाही नाही, कॅमेरे वगैरे नसतात न्यायचे. आपण काय करू, सगळ्या कमेंट्स वाचू. एक से एक कमेंट आहे. <laughs> एक व्यक्ती म्हणतोय बाबा कॅमेरेश्वर. <laughs> नेक्स्ट कमेंट आहे, या माणसाने फक्त टॉयलेटमध्ये कॅमेरा घेऊन जाणं सोडलं. <laughs> नेक्स्ट कमेंट, कॅमेरा हटा ध्यान बटा.
मेडिटेशन नाही, फोटो सेशन.
येस, चष्मा लावून ध्यान करणारा बाबा. खरे, चष्मा लावून केलंय का तू कधी ध्यान?
नाही, म्हणजे चष्मा काढून ठेवतात ना जनरली.
वो ध्यान करते समय कैमरामैन को लेके जाना कंपल्सरी है क्या?
फुल मीम मटेरियल आहे, फुल मीम मटेरियल.
नाही, मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तुम्ही कधी ध्यान केलं असेल तर ती काय अवस्था आहे, त्या अवस्थेसाठी काय लागतं आपल्याला, आणि खरंच या सगळ्या गोष्टींची गरज आहे का? एखादा फोटो बाहेर येणं वेगळं आहे आणि जेव्हा इतके फोटो त्यांचे बाहेर आलेले आहेत तेव्हा म्हणजे फक्त मलाच हसू आलं त्याचं असं नाही आहे, तर जनतेला सगळ्यांनाच हसू येते त्या गोष्टीचं. नेक्स्ट, <laughs> ही फार भारी कमेंट आहे, कॉमेडी शो बंद पाडला तुम्ही.
नाही, मला ह्याचा जरा अर्थ सांग, नेमकं काय म्हणायचंय ह्यांना.
<laughs> मला हे म्हणायचं आहे की 3-4 दिवस लोकांनी कॉमेडी शो बघितले नाही, <laughs> लोक फक्त हे बघत
वा, म्हणजे इंटरव्ह्यू मधनं तरी कोणाला तरी जरा अशी शांती मिळाली, कॉमेडी शो बंद झाला.
बंद झाला आणि लोकांनी ध्यान पाहिजे. मी 45 तास तेच बघत होती, <laughs> मजा होती ती. पुढे बाबा फोटेश्वर फोटोश्वर. नेक्स्ट कमेंट काय आहे?
हे का म्हातारपणी येडचाळ करते काय समजना, एवढंच वाटतं तर दिल्लीतून पंढरपूरपर्यंत चालत पायवारी करत ये की मग समजल.
<laughs> नेक्स्ट कमेंट आहे, भामटेपणा स्पष्ट दिसत आहे आता क्लोजअपमुळे.
हा, क्लोजअपकडे विशेष आपण लक्ष द्यायला पाहिजे. त्यांच्या कपाळावर एक मस्त लाईन आली आहे आणि त्या लाईनवरती पण लोकांनी काही कमेंट्स केलेले आहेत, त्या पण आता येतीलच समोर आपण.
खरंय.
तर कपाळाच्या रेषेवरती लोक म्हणतात कपाळावर डाऊनफॉलची रेष आलेली आहे. <laughs> आणखी एक कपाळावरच्या रेषेवरची कमेंट आहे. कपाळावरचा रेष कशाचा पडलाय? आणि Muktaला तर वाटत होतं हिमालयाचीच रेष उमटलेली आहे कपाळावरती.
नाही, मला हे स्पष्ट दिसलं की लोकांना हे कळावं की 45 तास ध्यान केलंय, तिथे जे लावलं होतं व्हाईट भस्म लावला तर त्याला भेग पडली आहे असं वाटावं म्हणून ती हाताने काढलेली रेष आहे हे जाणवत होतं. ती नॅचरल रेष नाही आहे आणि मुद्दामून त्यांनी पहाडासारखं काहीतरी केलं. <laughs> एक कमेंट बघ, वाह क्या पोज आहे. <laughs> खरंच आहे, किती पोजमध्ये ध्यान करताना म्हणजे मी तर <laughs> एक जण म्हणतो मला पण पियन बनायचं आहे, सारं फुकट, कुठं पण जा, काही पण करा, सारं आपल्याच बापाचं आहे.
पुढची कमेंट,
<laughs> नेक्स्ट कमेंट, कॅमेरा जीवी, येस, क्लोजअप फोटो, ते पण मेडिटेशन करताना, लयच मोठा बाबा आहे रा भैया. <laughs> एक जण काय म्हणतो,
फोटो नको व्हिडिओ दाखवा, कसे सलग बसले आहेत ते बघायचं आहे.
<laughs> खरंच आहे. नेक्स्ट कमेंट, अहो आम्हाला विश्वास आहे की ते मेडिटेशनलाच बसलेत, फोटो टाकायची काहीच गरज नाहीये. <laughs> भगवान मोदी नेक्स्ट म्हणतोय. पुढे <laughs> पुढे या सगळ्या मीडियावाल्यांसाठी जी महत्त्वाची कमेंट आहे, त्या फोटोची पुंगळी करा आणि ABPच्या ना महागाई ना पेट्रोल काही नाही दिसले, बेरोजगारीच्या कधी बोलणार आहात तुम्ही, फक्त तुम्ही हे फोटो दाखवत आहात असं लोक म्हणत आहेत. सिरियस विषय आहे. शिव्या द्यायला लागले तर आता मी शिव्या वाचत नाही, तुम्ही वाचून घ्या.
मार्केटमध्ये नवीन बाबाचं आगमन झालेलं आहे.
<laughs> आणि एक जण म्हणतोय बरोबर आहे, 27 कॅमेरे आहेत राऊत साहेबांच्या बोलण्यानुसार, खरंच आहे ते. शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, यांनी म्हणलं ना की इथे 20-25 कॅमेरे दिसत आहेत, वेगवेगळ्या अँगलनी फोटो काढलेले आहेत. म्हणजे ते अँगल जरी पाहिले तुम्ही, एक एक फोटो पहा आणि विचार करा की कॅमेरामन कुठे असेल, असं जर तुम्ही विचार केला ना तर तुम्हाला खरोखर हसायला येईल.
अगरबत्तीच्या मागच्या बाजूनी अगरबत्तीचा धूर असा वाहतोय आणि त्याच्या पलीकडे बाबा बसलेले आहेत ध्यानाला. असा पण फोटो आलाय.
हां, म्हणजे इकडे जी मूर्ती असेल, फॉर एक्झाम्पल ओम असेल, तिकडे कॅमेरामॅननी काय म्हणूया आपलं बॅक साईड केलेली आहे. आणि खरोखर अपमान आहे. म्हणजे इवन साधना करणारे, भारताला साधना करण्याची खूप मोठी परंपरा लाभलेली आहे. कितीतरी लोक हे इनव्हिजिबल आहेत, ते खरोखर ध्यान करणारे, साधना करणारे आहेत. एखादा फोटो येणं आपण समजू शकतो, असे अनेकांचे आलेले आहेत, राहुल गांधी आहे, केजरीवाल आहे, कधीतरी त्यांनी केलं असेल, एखादा फोटो येतो, पण इतक्या अँगलनी असं नाही होत ध्यान म्हणजे. नेक्स्ट, ध्यान धारणेपेक्षा समाधी घेतली असती तर देशाने पेढे वाटून आनंद तरी व्यक्त केला असता. अगं असं नाही झालं, सिरियस आहे हे.
मंदिरात कॅमेऱ्याची काय गरज आहे, नाटकी.
नेक्स्ट, कॅमेरा बंद करा, दुसऱ्या सेकंदाला ध्यान धारणा संपेल, नौटंकी.
एवढा रिकामटेकडा पंतप्रधान पहिल्यांदा मिळाला असेल भारताला. खरं ही हसण्यासारखी गोष्ट नाही, आम्ही हसतोय, पण हे आपल्याच जनतेच्या पैशाचं हे करून वेस्टेज आहे. आपण म्हणतो पंतप्रधान आपले सुट्टी घेत नाही. 45 तास त्यांनी सुट्टी घेतली होती की ते पंतप्रधान म्हणून काम करत होते. ध्यान करणं हे पंतप्रधानाचं काम आहे का? हे प्रश्न आपण त्यांना विचारले पाहिजे. आणि त्यांनाच नाही, इथून येणाऱ्या पुढच्या सगळ्या लोकांना जर ते असे करत असतील तर. मला असं वाटतं की हे जे ध्यान करायचं होतं त्यांनी रिझल्ट लागल्याच्या नंतरही ते करू शकले असते, कारण असं त्यांना लोकांना असं वाटतं की त्यांना घरीच बसायचं आहे.